हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत शेव पराठा. मुलांना अगदी आवडेल असा. मी प्रथम कणिक मळून घेते आहे. हे कणिक माझं पोळ्यांचंच उरलेलं आहे. मी चपातीप्रमाणेच कणिक घ्यायचं आहे आपल्याला. आता मी एका वाटीमध्ये 3 चमचे छोटा मसाला घेत आहे, लाल तिखट, आणि एका वाटीमध्ये शेव घेते. मसाल्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्यामध्ये 3 चमचे साजूक तूप वापरत आहे. मी लहान मुलांसाठी बनवत आहे, तुम्ही इथे तेल देखील वापरू शकतात, पण तुपाने छान फ्लेवर येतो त्याचा. आता हे एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं केल्याने मिरची पावडरला और मिठाला हात लागत नाही आपले सारखे सारखे खराब, म्हणून एका बाउलमध्ये नक्की काढून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर तुपामध्ये त्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. बारीक चिरलेली कोथिंबीर टाका. अगदी इतक्या साहित्यात शेव पराठा खूप टेस्टी बनतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता पराठा लाटायला घ्यायचा आहे आपल्याला. मी तुम्हाला 3 प्रकारचे पराठे इथे दाखवत आहे. गॅसवर तवा गरम करत ठेवूया. प्रथम मी छोटी पोळी लाटून घेते. त्या पोळीला मसाला लावायचा आहे आपल्याला. हे काश्मीरी लाल तिखट आहे, त्यामुळे ते दिसायला लाल जरी असलं तरी ते इतकं तिखट नाही आहे. त्यावर बारीक शेव टाकायची आहे आपल्याला. इथे शक्यतो 0 नंबरची शेव वापरली पाहिजे. आता या प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. तुपाने छान लेअर येतात, चवीला देखील खूप छान होतात पराठे. दुमडून असं गोल वाळवायचं आहे आणि याचा हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही छोटे मोठे तुमच्या साईजनुसार करायचे आहेत पराठे, तुम्हाला जसे आवडतात. शक्यतो पराठे हे जाडच असले पाहिजे. आता मी तुपावर भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. तसेच माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. Please subscribe my channel. दोन्ही साईडने तुपावर छान खमंग भाजायचे आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच राहू द्या, नाहीतर पराठा वरतून करपून जाईल. अगदी झटपट बनतात हे पराठे, कसलीही पूर्वतयारी न करता बनतात. शक्यतो मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी योग्य उत्तम आहेत. सकाळच्या घाई गडबडीत मुलं देखील खुश होतील या चवीला बघून. छान चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून पराठा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे.
हा प्रकार नंबर 1 दाखवला मी तुम्हाला. आता दुसऱ्या प्रकारे देखील कसा पराठा लाटायचा हे दाखवणार आहे मी. त्यासाठी देखील छोटी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. मध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. शक्यतो कोथिंबीर जास्तच वापरायची आहे आणि पोळीला पूर्ण काठोकाठ हा मसाला लावायचा आहे आपल्याला. त्यावर बारीक शेव टाका. आता दुमडून घ्यायचं आहे. अगदी 4 घडीची पोळी करतो ना आपण, त्या प्रकारे दुमडायचं आहे आणि त्या प्रकारेच पोळी लाटायची आहे, पण हलक्या हाताने लाटायची आहे. पिठाचा वापर करून लाटून घ्यायचा आहे आपल्याला. चवीला खूप छान लागतात हे पराठे. लोणचं, दही, मिरची कशाबरोबरही सर्व करता येतात. ज्या दिवशी आपल्याला भाजी पोळी करायचा कंटाळा येतो त्या दिवशी असे खमंग खुसखुशीत पराठे नक्की ट्राय करा. ट्राय केल्यावर मला कमेंट देखील करा. आता तव्यावर हा देखील खमंग भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडने तूप लावून. तुम्हाला माझ्या आजच्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. खरं तर ही रेसिपी मी सकाळी शूट केली, मला सकाळी टाकायची होती पण मला जमलं नाही. आज आमचे सगळ्यांचे उपवास होते म्हणून मी माझ्या मुलांसाठी हा बेत केला होता. अगदी 15 ते 20 मिनिटात आपले खमंग पराठे तयार होतात. हा प्रकार नंबर 2 दाखवला तुम्हाला मी. घरच्या साहित्यात बनलेला पराठा आहे. आता मी प्रकार नंबर 3 दाखवते. त्रिकोणी आकारामध्ये पराठा करून दाखवते मी. तो देखील शेप बघून मुलांना खाऊ वाटेल असाच असतो. आता याची मोठी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. पोळीच्या मधोमध आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये सारण भरायचं आहे. हे मसाला आणि त्याच्यावर शेव आणि पोळी ही त्रिकोणी आकारात दुमडायची आहे.
हा प्रकार नंबर तिसरा आहे. शक्यतो मी प्रकार नंबर 1 मध्येच सगळे पराठे बनवते, झटपट होतात, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी 3 प्रकार करून दाखवले आहेत. हा देखील पराठा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे तुपावर. तुपाने टेस्ट छान आहे, त्याशिवाय मसाल्यामध्ये देखील तूप वापरलं आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतो. लहान म्हणा की मोठे म्हणा सगळे आवडीने खातील असा हा पराठा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, कमी वेळेत बनतो. पराठे म्हटले तर आपल्याला आधी पूर्वतयारी करून ठेवावी लागते, तसं या पराठ्यांचं नाही. आता आपण सर्व करून घेऊया. मी दही आणि सॉस घेतला आहे. तुम्हाला मी एक पराठा तोडून देखील दाखवत आहे. बघा किती छान झाला आहे. मध्ये अगदी लचीला झाला आहे पराठा. दह्याबरोबर खायचा आहे, खूप छान लागतो दहीबरोबर टेस्ट. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.